नमस्कार, माझे नाव प्रणवी राजेंद्र चौधरी. मी The Guru Drona science academy फलटणमधनं इयत्ता नववीची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर सावित्रीबाईंविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारे मी अनेक माणसं बघितली आहे, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी आत्तापर्यंत एकच वाघ बघितला आहे, तो म्हणजे श्री महात्मा ज्योतिराव फुले. या वाघाने ज्या माऊलीशी लग्न करून तिला वाघीण बनवले, तिचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. स्वातंत्र्य भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ज्यांना ओळखले जाते त्या म्हणजे सावित्रीबाई फुले. स्वातंत्र्य भारताची तूच खरी कैवारी, स्वातंत्र्य भारताची तूच खरी कैवारी, सावित्री तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी, सावित्री तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी. सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून स्त्रियांसाठी शिक्षणाचे द्वार कायमचे खुले केले. सावित्रीबाई फुले जेव्हा शाळेत शिकवायला जात असतात तेव्हा लोक त्यांच्यावर गोठे चिखल फेकले तरी त्या कधी स्वतःच्या ध्येयापासून डगमगल्या नाहीत आणि नेहमी स्त्रियांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करत राहिल्या. आज आपण विविध क्षेत्रांमध्ये ज्या स्त्रियांना प्रगती करताना पाहत आहोत त्याचा खरा पाया सावित्रीबाईंनीच रचला. शेवटी एवढेच म्हणेल, सावित्री तू नसतीस तर पाटीवर लेखणीच उमटली नसती, सावित्री तू नसतीस तर पाटीवर लेखणीच उमटली नसती, आभाळाला भिडणारी आमची स्वप्ने कधी फुललीच नसती, आभाळाला भिडणारी आमची स्वप्ने कधी फुललीच नसती. अशा या महामाऊलीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.